मेथीची भाजी आणि साबुदाणा ही कोणती रेसिपी? आज आपण साबुदाणा आणि मेथीच्या भाजीपासून अगदी वेगळी रेसिपी पाहणार आहोत. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी अर्धी गड्डी मेथीची भाजी निवडून घेतलेली आहे. निवडल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर मेथीच्या भाजीमधलं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. निथळल्यानंतर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने मेथीची भाजी चिरून घ्या. आज आपण साबुदाणा मेथीची भाजी मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी अगदी झटपट करू शकता. तर इथे पाहू शकता मी मेथीची भाजी चिरून घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीने बाकीची सुद्धा सगळी मेथीची भाजी चिरून घेते. तर या ठिकाणी सगळी मेथीची भाजी चिरून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेते. मेथीची भाजी खूप जास्त बारीक चिरून घेतली नाही, थोडीशी या ठिकाणी मोठी मोठी चिरून घेतलेली आहे. तर इथे मी एका भांड्यामध्ये मेथीची भाजी काढून घेतलेली आहे. मेथीची भाजी एका भांड्यामध्ये घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक वाटी साबुदाणा घालायचा आहे. इथे मी साबुदाणा हा भिजवलेला घेतलेला आहे. तर इथे मी ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला बाकीचे सुद्धा साहित्य घ्यायचं आहे. तर एक वाटी साबुदाणा तर त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. इथे मी सात ते आठ लसूण पाकळ्या टेचून घेतल्या होत्या आणि तीन ते चार मिरच्या बारीक चिरून घेतल्या होत्या. तुम्ही मिरच्या आणि लसूण खलबत्त्यामध्ये बारीक टेचून घातलं तरी या ठिकाणी चालणार आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की ते मी मोठ्या आकाराचा बटाटा उकडून घेतला होता. साल काढून आपल्याला त्यामध्ये फोडून घ्यायचा आहे. इथे आपल्याला बटाटा किसून घ्यायचा नाहीये, तर इथे मी हाताने हा बटाटा फोडून घेतलेला आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर बटाटा गरम असल्यामुळे इथे मी चमच्यानेच थोडा आधी मिक्स करून घेते. त्यानंतर या ठिकाणी मी हाताने सुद्धा छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. साबुदाणा, मेथीची भाजी, शेंगदाण्याचा कूट आपल्याला छान अगदी यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. खूप जास्त मोठे करू नका, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्या. तर इथे मी तुम्हाला एक बॉल्स तयार करून दाखवलेला आहे. अशाच पद्धतीने इथे मी बाकीचे सुद्धा बॉल्स तयार करून घेते. इथे मी मेथी वापरलेली आहे ना, तुम्ही पालक वापरली तरी काहीही हरकत नाही.
मुलांना छोट्या मोठ्या भुकेसाठी तुम्ही अगदी झटपट करून देऊ शकता. खायला सुद्धा खरंच अगदी अप्रतिम लागते. नेहमीच आपण कांदा भजी, बटाटा भजी किंवा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आपण भजी करतो, पण एकदा या पद्धतीने नक्कीच करून पहा. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतलेले आहे. इथे मी बॉल्स करत असताना एका साईडला तेल गरम करून घेतलं होतं. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे छोटे छोटे बॉल्स तेलामध्ये सोडायचे आहेत. गॅस आपल्याला या ठिकाणी मीडियम ठेवायचा आहे, खूप जास्त फास्ट गॅसवर तळू नका. तर तेलामध्ये सोडल्यानंतर एका साईडने आपल्याला छान एक खरपूस तळून घ्यायचे आहे. लगेच आपल्याला झाऱ्या लावायचा नाहीये, अगदी एका साईडनी तळल्यानंतर आपल्याला हे पलटी करून दुसऱ्या साईडनी सुद्धा तळून घ्यायचे आहेत. तर एक साईड मी पलटी करून दुसऱ्या साईडनी सुद्धा छान हे खरपूस तळून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता दिसायला सुद्धा किती सुंदर दिसतात ते. दोन्ही साईडनी तळल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने बाकीचे बॉलसुद्धा तळून घेते. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर दुसरे सुद्धा बॉल्स तेलामध्ये सोडल्यानंतर दोन्ही साईडनी सुद्धा आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आणि दोन्ही साईडनी खरपूस आपल्याला हे बॉल्स तळून घ्यायचे आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सगळे बॉल्स तळून घेतलेले आहे. मस्त कुरकुरीत आपले साबुदाणा मेथी बॉल्स तयार झालेले आहे. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा.